मायणी मैदानातील सेमी क्रमांक पाच सुटला आणि पाचमध्ये होता चटणी भाकरीचा पैलवान घरणीकीचा राजा आणि त्याच्या साईडला होता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याचा पायरा होता दहा दहा सरकार यांचा सर्जा. मित्रांनो, टॉप लेवलचा पायरा जुळून आला आहे. श्रीनाथ केसरीचं एक नंबरचा मानकरी लखन म्हणजेच फॉर्च्युनरचा मानकरी लखन आणि ट्रॅक्टरचा मानकरी सर्जा यांचा पायरा आपल्याला बघायला मिळाला. साईडला राजा होता, परंतु सुट्टा निकाल घेतलाय सर्जा आणि लखनने. प्रचंड वेग लागलाय गाडीला. संपूर्ण पब्लिकला एकच गोष्ट सांगतात का आम्ही श्रीनाथ केसरीचे मानकरी का आहोत, गुलाल का घेतलाय, फॉर्च्युनर का मिळवले, ट्रॅक्टर का मिळवलाय. तुमचं मत काय या जोडीबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. टॉप लेवलचा सेमी होता, घरणीकीचा राजासुद्धा होता, आणखी टॉपचे नंदी होते, परंतु तरीसुद्धा सुट्टा निकाल घेतला. एकी हाती विजय मिळवलाय छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि दहा दहा सर.